चैत्र प्रतिपदा सृष्टीचा उत्पत्ती दिवस म्हणजे गुढीपाडवा. हा गुढीपाडवा सण बुलढाणा जिल्ह्यातील मलकापूरमध्ये उत्साहात साजरा करण्यात आलाय. तसेच दरवर्षीप्रमाणे यंदाही श्री जगदंबा ढोल पथक आणि श्री पार्वती सूत भक्त गणेश मंडळ मलकापूर यांच्या वतीनं गुढीपाडव्याच्या दिवशी महिला सन्मान रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं.
दिनांक 6 एप्रिल रोजी गुढीपाडव्याच्या पर्वावर महिला सन्मान रॅलीचं आयोजन करण्यात आलं. सकाळी 8 वाजता या रॅलीची सुरुवात झाली. या कार्यक्रमास खासदार रक्षाताई खडसे व नामदार चैनसुख संचेती प्रामुख्याने उपस्थित होते. रक्षाताईंनी रॅलीला झेंडी दाखवून रॅलीची सुरुवात केली. पारंपरिक वेशभूषा करून महिला स्वतःची दुचाकी घेऊन या रॅलीमध्ये सहभागी झाल्या होत्या. शहरभरातून परिक्रमा करत आनंद व्यक्त करत ही टू व्हीलर रॅली चांडक विद्यालयाच्या पटांगणात आली. येथे रॅलीचा समारोप झाला. यावेळी प्रमुख पाहुण्यांचे महाराष्ट्र न्यूज 18चे संपादक महेश खरे तसेच नेहा परदेशी यांनी पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. समारोपीय भाषणामध्ये चैनसुख संचेती यांनी सहभागी महिला रणरागिणींचे कौतुक करत नवचैतन्य निर्माण केले व महिला सशक्तीकरणासाठी असे अनेक उपक्रम पुढील काळात होतील असा विश्वास दिला. आशिष माहूरकर यांनी उपस्थितांचे आभार मानत कार्यक्रमाचा समारोप केला. मागील वर्षाच्या या रॅलीला जवळपास 350 महिला व युवतींनी शहरभरातून उत्स्फूर्त प्रतिसाद दिला होता. या वर्षीची महिलांची उपस्थिती वाढून जवळपास 500 पर्यंत गेली. हे विशेष. रॅलीमध्ये सहभागी होणाऱ्या महिला, युवती या रॅलीत सहभागी झाल्याने आनंद व्यक्त करत आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करत होत्या. नियोजनबद्ध व शांततेत पार पाडलेल्या या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी जगदंब ढोल पथक व पार्वतीसूत भक्त गणेश मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले.
पार्वती गणेश मंडल और जगदम्बा ढोल पथक, इनने हमारे लिए बहुत अच्छा एक प्लेटफॉर्म तैयार किया है। महिलाओं के लिए बहुत अच्छे अच्छे प्रोग्राम्स होते रहते हैं और आगे भी ऐसे होते रहेंगे। Thank you.
Parvati सूत भक्त गणेश मंडळ आणि जगदंब ढोल पथक यांनी महिलांसाठी इथे खूप मोठा व्यासपीठ तयार करून दिलं, याच्यासाठी त्यांचं खूप खूप आभार. आणि महिलांसाठी नेहमी नवीन नवीन उपक्रम व्हावे याची आशा मी करते. आणि मलकापूर शहरात नवीन नवीन काहीतरी व्हावं, महिला शक्ती जागृत व्हावी, याच्यासाठी मी त्यांचे आभार मानते.
भक्त गणेश मंडळ यांनी महिला सन्मान रॅली आयोजित दरवर्षी करतात, तशी याही वर्षी केली आणि महिलांना सन्मान मिळावा व कुठेतरी त्यांचा एक स्वतःमधल्या आत्मीयता जागावी आणि आपल्या संस्कृतीबद्दल तसंच आपल्या भारत देशाबद्दल आपल्याबद्दल असलेली आत्मीयता जाणावी यासाठी पार्वतीसूत भक्त गणेश मंडळ आणि जगदंब ढोल पथक यांनी हे व्यासपीठ दरवर्षीप्रमाणे यंदाही उपलब्ध करून दिलं. त्यासाठी सर्व महिलांकडून मी त्यांचे आभार मानते.
प्रतिनिधी समाधान सुरवाडे, NTV news Marathi, Malkapur, Buldhana.